चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील शिपाई आणि लिपिक पदाच्या नोकर भरतीत मागासवर्गीयांचं हक्काचं आरक्षण हिरावण्यात आलं होतं. तसेच या नोकर भरतीच्या परीक्षेत प्रचंड गैरप्रकार करत लाखो रुपये घेऊन बँकेचे अध्यक्ष आणि संचालकांनी परीक्षार्थींना नोकऱ्या वाटल्या असा आरोप करण्यात आला होता. या विरोधात सामाजिक संघटनांनी आरक्षण बचाव संघर्ष समिती स्थापित करत 16 जानेवारीपासून मनोज पोतराजे यांनी भरती विरोधात उपोषण सुरू केलं होतं आणि या दरम्यान काल मुख्यमंत्र्यांच्या आश्वासनानंतर आमदार सुधीर मुनगंटीवारांच्या उपस्थितीत हे आंदोलन मागे घेण्यात आलंय.
उपोषणकर्ते मनोज पोतराजे व त्यांच्या सहकारी यांना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी फोनद्वारा उपोषण मागे घेण्याची विनंती केली व यासोबतच या संदर्भातली कारवाई, चौकशी ही पूर्ण करण्याचं आश्वासन दिलं आहे आणि यासाठी आज त्यांनी उपोषण मागे घेतलं, माननीय मुख्यमंत्र्यांवर विश्वास व्यक्त केला.